प्रथम पक्षाची महानगर प्रमुख म्हणून पूर्ण जिल्ह्याची महिला आघाडीचे संघटक आहे. आणि मी जे माझ्या म्हणजे महिला आघाडी आहे माझी पूर्ण पदाधिकारी, तर त्या पदाधिकाऱ्याच्या म्हणजे आज 500 महिला ज्या सपोर्टला आहे माझ्या पदाधिकारी, तर त्यांनी मला पुढं हे केलं का ताई तुम्ही महानगर प्रमुख आहे, एक जबाबदारी म्हणजे पक्ष म्हणजे तुमच्याकडे एक मोठं पद आहे, तर तुम्ही फॉर्म भरा. आम्ही इच्छुकसुद्धा फॉर्म भरत नाही, पण तुम्ही एक जर नगरसेवक झाल्या तर आम्ही सर्व महिला नगरसेवक झाल्यासारखं आहे. तर त्यांनी माझ्यासाठी म्हणजे त्याग केला पूर्ण महिला आघाडीनं. आणि मी आज म्हणजे मला पक्षाने आजपर्यंत सांगितलं की बाबा तुम्हाला उमेदवारी देणार देणार. मी दोन हे केलं, प्रभाग 1 आणि प्रभाग 8 सर्वसाधारण महिला सुटलेला आहे, तर तिथून सुद्धा मी पक्षाला दावा केला. आमदार साहेब, पालकमंत्री असू द्या, खासदार असू द्या, सगळ्यांना मी मागणी केली. पण आज माझ्यावरच म्हणजे एवढा अन्याय उलाला का मला पक्षाला म्हणजे एकच मागणी का जर तुम्ही लाडकी बहीण म्हणत असाल तर लाडक्या बहिणीला जर माझ्यासारखी एवढी मोठी जिल्ह्याची महानगर प्रमुख असून मला जर न्याय नाही आहे तर ह्या महिला बाकीच्या महिला तर पूर्ण म्हणजे खसलेल्या आहे. तर त्यांचं म्हणणं पडलं ताई तुम्ही 30 वर्षापासून पक्षासाठी एवढा संघर्ष करत आहे, करू लागल्या. आज मी माझ्या जीवाचा सुद्धा विचार केला नाही, खासदारकीला ऑपरेशन केलं नाही, मी आमदारकीला ऑपरेशन केलं नाही, यांचे सगळे इलेक्शन झाल्यानंतर मी ऑपरेशन केलं. आज माझ्या ऑपरेशनला 5 महिने झाले, अक्षरशः 2 किलोचा गोळा माझ्या पोटात निघलेला आहे, माझ्याकडे रिपोर्ट सुद्धा आहे. आणि खासदारकीला सुद्धा मी ऑपरेशनला चालले होते, ते मी ऑपरेशन मी टाळलं, ते सुद्धा माझ्याकडे फाईल आहे. आणि जर मी एवढा जर पक्षासाठी म्हणजे एवढा त्याग करते आणि आमदार कैला परत गणपतीच्या वेळेस माझ्या मिस्टरांना अटॅक आला त्यांना 25 दिवसामध्ये त्यांना न बघता मी पक्षासाठी एक खासदार आमदारकीला बाहेर पडले आणि पक्षाचे प्रचार केला आणि आमदार साहेबाचं म्हणजे पूर्ण मध्याची जबाबदारी सांभाळून मी निवडून आणले आमदार साहेब. आणि आज कार्यकर्त्यावर जर वेळ येते तर माझं म्हणणं यांनी माझ्यासाठी सगळ्यांनी लढायला पाहिजे. आमदार असू द्या, पालकमंत्री असू द्या, खासदार असू द्या, यांनी माझ्यासाठी लढायला पाहिजे. तर राजूभाऊ जंजाळ सुद्धा असू द्या, कारण त्यांच्याकडे सुद्धा जिल्ह्याची जबाबदारी. तर सगळ्यांनी मला न्याय दिला पाहिजे आणि मी हे न्याय घेतल्याशिवाय इथून मी जाणारच नाही. कारण की मला त्यांनी म्हणजे आजपर्यंत शब्द दिला का ताई तुम्ही एक महानगर प्रमुख आहे, तुम्हाला 100% उमेदवारी दिल्या जाईल. आणि आजच्या घडीला मला उमेदवारी नाकारली जाऊ लागली, तर तुम्हीच सांगा मी काय करायचं आणि कोणाकडे न्याय मागायचा.
शिंदे साहेब लाडक्या बहिणीचा
कोणी नाकारली तुम्हाला उमेदवारी? कोण म्हटलं की तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही?
काल महिला गेला हाव सांगितलं त्यांना, आम्ही पेढे वाटले, पेढे दिले त्यांना.
त्यांना बोलू द्या, तुम्ही बोला.
काल म्हणजे मी अक्षरशः म्हणजे 2-3 दिवसापासून मी टेन्शनमध्ये होते उमेदवारीच्या.
मग
तर मी मला परवा म्हणजे एकदम माझा म्हणजे BP 250 झाला, मी मेडिकवरला ॲडमिट होते, हे सलाईने माझ्या हाताला ॲडमिट होते. मला काल सुट्टी झाली मेडिकवर हॉस्पिटलमधून आणि आज मला फॉर्म भरायचा आहे. तर आज मला पक्ष म्हणतो का नाही इकडे इकडे वाढ सुटले गेलेले. तर तुम्ही सांगा मी आता न्याय कोणाला मागायचा आणि मला हा न्याय झालाच पाहिजे. कारण की माझं जर काही बरं वाईट पक्ष झालं तर मी म्हणजे मी याचं सर्वस्व जबाबदारी पक्षावर सोपवणार आहे.
तुमचा प्रभाग दुसऱ्या पक्षाला दिला का?
कोणी सांगितलं वाढ सुटलेला आहे?
भाजपला दिलं असं काही का?
हा, म्हणजे माझं आता हा, भाजपला सोडलं.
तुम्हाला जे सीट पाहिजे होतं ते?
म्हणजे सर्वसाधारण मी महिला मागितलं तर त्यांनी भाजपला सोडलं ते दोन्ही पण करणार आहे.
1 नंबर आणि 8 नंबर दोन्ही पण?
पण मी म्हणजे माझं जे मी 30 वर्ष पक्षाला दिलेले, तर मी माझं म्हणजे स्वतःचं जीवाचं सुद्धा पर्वा नाही केली, माझ्या मिस्टरांची सुद्धा केली नाही. म्हणजे मी घरावर अक्षरशः तुळशीपत्र घेऊन मी पक्षासाठी काम केले. हे नेते सुद्धा सांगतील तुम्हाला मी पक्षासाठी काय केले. तर मी तर म्हणते तुम्ही नेत्याला सुद्धा विचारायचं जा का मी कुठं पक्षासाठी कमी पडलेली. आणि जर आज एक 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 लाडक्या बहिणीला न्याय देऊ शकत नाही तर बाकीच्या 500 महिलांना कोण न्याय देणार आहे? ही माझी काल महिला सगळ्या महिला आघाडी इथं आल्या, पूर्ण आल्या, 500 महिला महिला इथं आल्या.
एवढ्या महानगर प्रमुख असून तुम्ही त्यांना विचारत नाही तर आमच्या कार्यकर्त्यांना काय विचारणार आहे तुम्ही?
त्यांना न्याय नाही तर आम्हाला कसं काय भेटणार आहे?
अक्षरशः
नाही, आमच्या घुलेताईला न्याय पाहिजे
शिंदे साहेब, तुम्ही न्याय द्या शिंदे साहेब.
काल हो म्हणले म्हणूनच आम्ही
काल सर्व महिला आघाडीने पेढे आणले
म्हणून
साहेबांनी एवढं
इथं.
शांततेत आलो.
साहेबांनी म्हणजे आमदार साहेबांनी पेढे भरवले, महिला आघाडीला भरवले आणि यांनी महिला आघाडीने पूर्ण साहेबाला का नाही बाबा घुलेताईची उमेदवारी 100% फायनल आहे, तुम्ही बिनधास्त जा.
101% सांगितलं साहेबांनी, 101% सांगितलं साहेबांनी.
कारण मी हॉस्पिटलला होते, मी हॉस्पिटलला होते तर माझ्या वतीनंच माझ्या पूर्ण महिला आघाडी काल इथं होते, ह्याच वेळेस इथं होत्या.
असं जर माहिती असतं ना आम्ही काल गेलोच नसतो इथं, आम्ही गेलोच नसतो.
गेलोच नसतो का? हा,
इतके दिवस आम्ही प्रचार केला, साहेबांची मिटिंग
आम्हाला बळजबरी काढून
जयस्वाल साहेब म्हटले होते 101% घुलेताईलाच
अटेंड केल्या, सगळे कामं केले, आम्ही घरचे कामं सोडून आम्ही एवढे
शिंदे साहेबांना म्हणा लाडक्या बहिणीला न्याय द्या ना म्हणा मग
आणि तुम्ही घुलेताईला न्याय द्या.
कामं केले.
मग
तुमचे जिल्हा प्रमुख म्हणताय की मी कार्यकर्त्यांसाठी माघार घेतोय म्हणून. तुम्ही पण मोठ्या पदाधिकारी आहात.
नाही, मी पण म्हणजे नाही त्यांचं हा त्यांची भूमिका आहे, ते एकदा नगरसेवक झालेले आणि मी पक्षाची एक, मी तुम्हाला म्हटलं मी म्हणजे एक म्हणतो ना सच्चा कार्यकर्ता, तर मी खरंच एक सच्चा कार्यकर्ता आहे.
त्यामुळे तुमची भूमिका काय ताई?
पक्षाने मला 4 वेळेस उमेदवार दिले तर मी ते उमेदवार म्हणजे विजय म्हणजे निवडूनच आणून पक्षाच्या स्वाधीन केलेले. आणि पण आज माझी म्हणजे आता म्हणजे मला वेळ नव्हती, महिला ओपन म्हणून मला वाढ सुटला नव्हता, तर मी म्हणजे कोणत्याच पक्षाला म्हणजे विरोध केला नाही. पक्षाने मला उमेदवार दिला, मी तो निवडून पक्षाच्या स्वाधीन केला. पण आज एक महिला 20 वर्ष 25 वर्षानंतर जर सर्वसाधारण महिला जर माझ्यासाठी वाढ सुटतोय आणि आज मला डावललं जाते 25 वर्षानंतर सुद्धा, तर मग तुम्हीच सांगा म्हणजे मी कसा त्याग करायचा? कारण मी ऑलरेडी 25 वर्ष त्याग करून बसलेली आहे पक्षासाठी आणि आज मला जर पक्ष न्याय देत नाही आहे तर कधी मी न्याय मागायचा आहे? आज माझी काल सिरियस इतकी तब्येत सिरियस झाली होती, मला जर कधी अटॅक आला, काही करता काही झालं, त्याची जबाबदारी कोण घेणार?
साहेबांनी फोन करून तुम्ही सुद्धा होते काल इथं. साहेब बोलले होते 101% घुलेताईलाच न्याय मिळणार म्हणून.
मग साहेबांनी आम्हाला कालच नाही सांगायचं असतं की ताई होणार नाही.
आणि मेन म्हणजे आम्ही घुलेताईसाठीच काम करतोय. आम्ही आमदार खासदारसाठी काम करत नाही.
आम्ही काही स्वतःसाठी काम करत नाही आणि त्यांनी पण स्वतःसाठी केलेलं नाही आजपर्यंत.
त्यांना काही खरं नाही, कधी न्याय भेटणार आहे?
आम्हाला कधी न्याय मिळाला? आमचा तर विषयच नाहीये, आमचा तर विषयच नाही.
त्यांना कधी न्याय भेटणार आहे? कारण यांनी सगळ्यांनी माझ्याकडे न्यायाच्या दृष्टीने बघितलेलं आहे का घुलेताई जर नगरसेवक झाले तर घुलेताई आपल्याला न्याय देईल आणि एक आपल्या ती महिला हे होईल.
एक आपला हक्काचा माणूस राहील त्याच्यासाठी आम्ही आजपर्यंत हे करतो.
आज मलाच पक्ष डावलू लागला म्हटल्यावर म्हणजे आता मला शब्द नाही आहे. यांनी मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही महिला आघाडी कोणी.
आमदार निवडून आणले, खासदार निवडून आणले, जेवढे मला पक्षाने नगरसेवकाची जबाबदारी दिली ते सुद्धा मी 25 वर्षात 5 नगरसेवक निवडून आणले. एवढ्या जबाबदारी मी जर म्हणजे पक्षाच्या आदेशानुसार केल्या आणि आज जर माझ्यासाठी सर्वसाधारण महिला वाट सुटला आणि मला जर पक्ष न्याय देऊ शकत नाही एक लाडक्या बहिणीला, तर कोणाकडे मी न्याय मागायचा? आणि मला आजच्या गाडीपर्यंत म्हणजे पक्षाने सांगितलं होतं तुम्हाला उमेदवारी 100% 100%. माझ्या पूर्ण काल महिला आघाडी आल्या.
कालपर्यंत साहेब म्हटले होते, काल आम्ही आलो होतो, जयस्वाल साहेब म्हटले 100% उमेदवारी शारदाताई घुलेलाच आहे, तुम्ही आनंद
काल गेलो.
का नाकारण्यात आली? तुम्हाला काही सांगितलेलं आहे?
नाही, मला हे काहीच सांगितलं नाही अजून, कारण की मी म्हणजे थोडंसं हायपर टेन्शन मध्ये मी मेडिकलला ऍडमिट होते, तर माझी काल सुट्टी झाली, सलाईन लावलेलं आहे मला.
घेऊन गेलो ना आम्ही कालच त्यांच्यासोबत कन्फर्म, तुम्ही कन्फर्म म्हणत असाल तरच आम्ही इथून जातो, कन्फर्म शब्द वापरल्याशिवाय आम्ही जागा हलवलेली नाही.
101 टक्का सांगितलं
जर त्यांनी कन्फर्म शब्द वापरलेला
आता तुमची भूमिका काय आहे? तुम्ही या ठिकाणी तासाभरापासून ठिय्या आंदोलन केलेलं आहे, आता तुमची पुढचं पाऊल काय असणार, भूमिका काय?
कारण की मी साहेबांना सुद्धा सांगितलं, भुमरे साहेबाला सुद्धा सांगितलं खासदार म्हणून आणि आपले मध्यचे आमदार म्हणून जयस्वाल साहेबाला सुद्धा सांगितलं, जिल्ह्याचे राजू भाऊ जंजाळ यांना सुद्धा मी सांगितलं, सगळ्या वरिष्ठांना सांगितलं.
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.